उसाच्या रसापासून थेट इथेनॉल निर्मिती करण्याला खासगी कंपन्यांना प्राधान्य द्यावं, अशी मागणी जैव इंधन शेतकरी संघटनेचे अध्यक्ष शामराव देसाई आणि महिला आघाडी प्रमुख सुजाता देसाई यांनी केली. या प्रयोगातून उसाला प्रतिटन 4,500 रुपये दर मिळेल, असा दावा देसाई यांनी केलाय. गेली अनेक वर्ष जैव इंधन शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शामराव देसाई हे इथेनॉल निर्मिती आणि वापरासंबंधी लढा देत आहेत. राज्यात काही साखर कारखाने इथेनॉल निर्मिती करतात, मात्र अजूनही इथेनॉलचा वापर वाढलेला नाही. वास्तविक इथेनॉल निर्मितीतून साखर कारखान्यांना चांगलं उत्पन्न मिळेल आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल, असं शामराव देसाई यांनी सांगितलं. पेट्रोलमध्ये इथेनॉल मिश्रणाचं प्रमाण वाढवल्यास इंधनाचे दर कमी होतील, त्यामुळे साखर कारखान्यांना इथेनॉल निर्मितीसाठी शासनानं प्रोत्साहन द्यावं, तसंच खाजगी कंपन्यांना इथेनॉल निर्मिती क्षेत्रात प्राधान्य द्यावं, अशी भूमिका देसाई यांनी मांडली. इथेनॉल उत्पादन आणि त्याचा वापर वाढल्यास उसाला प्रतिटन 4,500 रुपये दर मिळेल, असा दावा त्यांनी केलाय. गुजरात राज्यातील काही साखर कारखाने गेली 15 वर्ष उसाला प्रतिटन 4,500 रुपये दर देत आहेत, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. इथेनॉल निर्मितीमध्ये खाजगी कंपन्या उतराव्यात यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन पाठवल्याचं शामराव देसाई यांनी सांगितलं.